तिथं बस ना तू. त्या साईडला बस.
ये रे बाहेर.
हा, एक जण या साईडला राहा चिठ्ठी. नमस्कार मित्रांनो, आज करतोय आपण गावदेवी स्पोर्ट्स साष्टीकरपाडा टुर्नामेंटचा लाईव्ह लॉट. ही टुर्नामेंट जवळजवळ 6 वर्षानंतर परत एकदा होत आहे. 2019ला झाली होती, त्यानंतर डायरेक्ट 2025ला होते. तर ह्या पहिल्या दिवसाचा आपण लॉट काढत आहे. दोन चिठ्ठ्या काढ, बरणी आडवी कर, हात नाही जाणार.
एक
युनिटी स्पोर्ट चिंचोटी.
पहिलीच मॅच असणार आहे युनिटी स्पोर्ट चिंचोटी
रुद्रा स्पोर्ट गवलीपाडा.
आणि त्यांच्या विरोधात टीम असा रुद्राक्ष स्पोर्ट चिंचोटी गवलीपाडा.
युवक घे ना, युवक ना त्याच्यावरती.
ठीक आहे, नंतर दुसरी काढा.
पिशवी बोल नको.
गावदेवी स्पोर्ट शिलोत्तरे.
त्यानंतर मॅच असेल गावदेवी स्पोर्ट शिलोत्तर ए
शिवशक्ती
आणि त्यांच्या विरोधात टीम असेल शिवशक्ती स्पोर्ट्स सागपाडा.
Pro sport Chinchoti line.
Gavdevi sport Devdal.
Gavdevi sport Devdal आणि त्यांच्या विरोधात टीम असेल प्रो स्पोर्ट लाईनपाडा चिंचोटी. तिसरी मॅच.
टायगर स्पोर्ट बीबीपाडा.
आणि त्यानंतर परत मॅच असेल टायगर स्पोर्ट बीबीपाडा आणि मंगलमूर्ती स्पोर्ट नागले.
मंगलमूर्ती नागले.
ही कितवी? चौथी. ओके, चौथी मॅच. आता करतोय आपण पाचव्या मॅचचा लाईव्ह लॉट, सॉरी, पाचवी टीम मॅच.
जय अंबे कर्नालपाडा.
पुढील मॅच असेल जय अंबे स्पोर्ट कर्नालपाडा आणि आणि त्यांच्या विरोधात टीम असेल जय अंबे स्पोर्ट डोंगरीपाडा.
जय अंबे डोंगरीपाडा.
जय अंबिका कर्नालपाडा आणि जय अंबे स्पोर्ट डोंगरीपाडा अशी मॅच होईल.
बाबा स्पोर्ट कामन.
जय मल्हार स्पोर्ट कोलांडे.
आणि त्यांच्या विरोधात चॅम्पियन टीम असेल या विकेंडची जय मल्हार स्पोर्ट खोलांडे. हा झाला पहिल्या दिवसाचाच म्हणजे गुरुवारचा लाईव्ह लॉट. आता करू शुक्रवार म्हणजे 7 ज्या फेब्रुवारी 2025चा.
दिसतोय आपण नंतर.
ते ठेवली ना.
योगेश माली नमस्कार भाऊ. आनंद कारंडे साहेब नमस्कार.
आई गावदेवी स्पोर्ट महाजनपाडा.
गावदेवी स्पोर्ट्स शिलोत्तर बी.
गावदेवी स्पोर्ट शिलोत्तर बी आणि त्यांच्या विरोधात टीम असेल आई गावदेवी स्पोर्ट महाजनपाडा. नेक्स्ट मॅच असेल
जय गणेश गौलीपाडा.
जय गणेश स्पोर्ट गवलीपाडा
विघ्नहर्ता स्पोर्ट बेलकडी.
आणि त्यांच्या विरोधात टीम असेल विघ्नहर्ता स्पोर्ट बेलकडी.
आई नवदुर्गा स्पोर्ट बेलकडी.
त्यांच्यानंतर मॅच असेल आई नवदुर्गा स्पोर्ट बेलकडी आणि त्यांच्या विरोधात टीम असेल MB sport Bagpada.
MB sport Bagpada.
Ekdant sport Maskinpada.
त्यानंतर मॅच असेल एकदंत स्पोर्ट मस्किनपाडा
आई मरुदेवी राजावली बी.
आणि त्यांच्या विरोधात टीम असेल आई मरुदेवी स्पोर्ट राजावली बी.
Munde sport Kajupada.
Shri Munde आई स्पोर्ट काजूपाडा
संदीप स्मृती पेंढरीपाडा.
आणि त्यांच्या विरोधात टीम खेळेल संदीप स्मृती पेंढरीपाडा.
दुसऱ्यातला पाच होणार. श्री राहिलं तर ठीक आहे.
गावदेवी स्पोर्ट्स साष्टीकरपाडा.
त्यानंतर मॅच असेल गावदेवी स्पोर्ट्स साष्टीकरपाडा आणि त्यांच्या विरोधात टीम असेल कानाई स्पोर्ट पाई.
कानाई स्पोर्ट पाळे.
हा झाला दुसऱ्या दिवसाचा म्हणजे शुक्रवारचा लाईव्ह लॉट. आता करू आपण तिसरा दिवस शनिवारचा लाईव्ह लॉट. विजय वरठा नमस्कार भाई.
आझाद वसई.
पहिलीच मॅच असणार आहे आझाद स्पोर्ट वसई
विहा 11 धानू.
आणि त्यांच्या विरोधात टीम असेल विहा
11
धानिव.
काहीतरी नाही, दोन नावं काहीतरी आहे ना, विहा, दोन काहीतरी नावं आहे ती विहा. ठीक आहे, ते करू आपण. तुषार इलेव्हन धानिव टीमने नाव टीमचं नाव चेंज केलं आहे, काहीतरी विहा असं ठेवलेलं आहे, नक्की नाव आठवत नाही, ते घेतो आम्ही चेंज करून. त्यानंतर पुढील मॅच असेल तो रस्त्यावर बॉल
इशिका 11.
तरखड.
इशिका 11 तरखड
आई गावदेवी स्पोर्ट पाटीलपाडा.
आणि त्यांच्या विरोधात टीम असेल गावदेवी स्पोर्ट पाटीलपाडा चिंचोटी. तो ना तो बॉल मारलाय, तो रस्त्यावर गेला त्या बाजू
स्टेडियमच्या बाहेर.
स्टेडियमच्या बाहेर रोडवर तो
न्यू स्टार Madvipada.
घेऊन आला. पुढील मॅच असेल न्यू स्टार मडवीपाडा आणि त्यांच्या विरोधात टीम असेल जीवदानी स्पोर्ट गिरीज.
जीवदानी गिरी. आई group Bhatpada.
Gavdev sport Barafpada.
Gavdevi sport Barafpada आणि त्यांच्या विरोधात टीम असेल आई ग्रुप भाटपाडा. म्हणजे एकाच गावातील दोन टीम पहिल्यांदा खेळतील असोसिएशनमध्ये परस्पर विरुद्ध.
Jagdamba sport Pendri.
Omsagar Brahmangaon.
Omsagar Brahmangaon आणि त्यांच्या विरोधात टीम खेळेल जगदंबा स्पोर्ट पेंढरीपाडा. ही पण एक भारी मॅच होईल. पहिल्यांदाच आपसापसात एकमेकांविरुद्ध खेळताना दिसतील असोसिएशनमध्ये.
आई अष्टभुजा लहूपाडा.
त्यानंतर मॅच असेल आई अष्टभुजा स्पोर्ट लहूपाडा
Chimai sport Kasarwadi.
आणि त्यांच्या विरोधात टीम असेल चिरमा आई स्पोर्ट कासार वडवली पाचवड. हा झाला शनिवारचा लाईव्ह. आता करू आपण रविवार फायनल दिवस. या टुर्नामेंटला सायकल आहे ना, series, man of the series म्हणून सायकल असणार आहे आणि अजून बरंच काही काही बक्षीस असणार आहे.
हां.
Sainath sport Navin Pada.
Chintamani Umelphata.
Chintamani sport Umela Phata आणि त्यांच्या विरोधात टीम असेल साईनाथ स्पोर्ट नवीन पाडा रानगाव. नवीन पाड्याचे दुसऱ्यांदा सकाळीच मॅच लागले.
Vidyajyot Khoprepada.
त्यानंतर मॅच असेल विजयदीप खोपरेपाडा
गावदेव स्पोर्ट भेंडीपाडा बी.
आणि त्यांच्या विरोधात टीम खेळेल गावदेवी स्पोर्ट भेंडीपाडा बी.
Kavli sport Poman.
त्यानंतर युक्ती 11 वालईपाडा आणि त्यांच्या विरोधात टीम असेल गावदेवी स्पोर्ट पोमान.
Yukti 11 Malaypada.
तिसरा.
Jai Hanuman Paygaon.
जय हनुमान स्पोर्ट पायगाव आणि त्यांच्या विरोधात टीम असेल सह्याद्री स्पोर्ट बापानी.
Sahyadri sport Bapani.
हा रविवारचा लॉट करतोय आपण.
Ashtavinayak Palatpada.
त्यानंतर मॅच असेल अष्टविनायक स्पोर्ट पलाटपाडा
Aai Gavdevi sport Bhendipada A.
आणि त्यांच्या विरोधात टीम असेल आई गावदेवी स्पोर्ट भेंडीपाडा ए.
Young star Maratha Chinchoti.
या
Jai Bhavani Wanganpada.
पुढील मॅच असेल जय भवानी वंगणपाडा
Wangan.
Young Maratha Chinchoti.
आणि त्यांच्या विरोधात टीम केलं यंग मराठा स्पोर्ट दांडेकरपाडा चिंचोटी. झाले. हा झाला गावदेवी स्पोर्ट साष्टीकरपाडा टुर्नामेंटचा लाईव्ह लॉट. ही टुर्नामेंट येत्या गुरुवार म्हणजे 6 फेब्रुवारीपासून सुरुवात होते. सर्वांनी आवर्जून भेट द्या. उद्या आपण एक नागले टुर्नामेंटचा लाईव्ह लॉट करणार आहोत, तर भेटू उद्याच्या लाईव्हमध्ये. थांबतोय आता.